नमस्कार, मी वर्षा विवेक सुर्वे. मी सुर्वे परिवारातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना आणि वसुबारस, धनतेरस, लक्ष्मीपूजन तसंच भाऊबीज सगळ्यांसाठी आनंदाची आणि सगळ्या आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वदेशी वापरा, देश मजबूत करा. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण आज मोदीजींच्या नाऱ्यामध्ये आत्मनिर्भर भारत हे करत आहोत. स्वदेशी वस्तू तसेच तंत्रज्ञान आणि इतर काही गोष्टी आपण स्वदेशी म्हणून आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी प्रयत्न करूया. त्यासाठी आपला पैसा हा भारतातच जाईल आणि परदेशात जाणार नाही याची आपण दखल घेऊया. म्हणूनच मी नागरिकांना आव्हान करते की नागरिकांनी खरेदी करताना आपल्या गावातील, तालुक्यातील आणि खेड्यापाड्यातील वस्तूंना प्राधान्य द्या. त्यामुळे काय होईल, आपल्या आर्थिक दृष्ट्या आपण सबळ होऊ, आपला पैसा आपल्या देशातच राहील, बाहेर आपला पैसा जाणार नाही. उद्योजकांना प्रोत्साहन द्या, कारण तेच आपल्या सूक्ष्म आणि मध्यम अर्थव्यवस्थेला मुख्य केंद्रबिंदू करत आहेत. डिजिटल स्वावलंबनाचा स्वीकार करताना भारतीय ॲप्स, तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचा वापर करा. तसं खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होईल. तिला मेक इन इंडिया आणि वोकल फॉर लोकल याचा संदेश आपण द्या. आपल्या भावी भारताचा पाया रचना यावरच उभा आहे. यावर विचार सर्वांनीच करणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, स्वदेशी म्हणजे केवळ वस्तूंचा वापर नव्हे, आर्थिक स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि राष्ट्रीय अभिमानाचा मार्ग आहे. चला, आपण सर्व मिळून एक ठाम पाऊल उचलूया. मी स्वदेशी वापरेन आणि माझ्या देशाचा विकास मी करेन. नमस्कार. पुन्हा एकदा दीपोळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.